समुद्रकिनारा आणि ती दोघे. ती हातात एक चिमुकला रंगीत रेशमी रुमाल खेळवीत बसलेली. तो बारीक बारीक दगड मारत बसला आहे काळ्या काळ्या दगडातून हळूच डोके बाहेर काढणाऱ्या खेकड्यांवर. काही वेळा नेम चुकतो, खेकड्यांऐवजी दगडावरच आदळतो. पण खेकडे घाबरल्याशिवाय राहत नाही. डोकी आत घेतात. बाहेर आलेले खेकडे सैरावैरा पळतात. खेकडा. पाठीवरचे विद्रूप ओझे सांभाळीत धावणारा. आकड्यांसारखे पाय पुढे मागे हलवीत कुरूप किळसवाणा खेकडा. ती आपल्या मुलीला खेकडा म्हणते. ते एका अर्थी बरोबरच आहे. पोलिओमुळे कायमचं व्यंग आलेली माझी मुलगी. काटक्यांसारखे बारीक हातपाय, पाठीवरचे कुबड, घरभर फिरणारा खेकडाच. तो द्वेषाने खेकड्यांवर दगड मारीतच राहतो. तिला मात्र हा चाळा सहन होत नाही. खेकड्यांवर भूतदया? छे, तिला अशी सहजासहजी कुणाचीच दया येत नाही. पण तिला भीती वाटते. तिला फारच भीती वाटते. खेकडे खडकावर चालताना पाहून तिला कसेसेच होते. त्यातून त्याला एखादा दगड लागला की ते धावत सुटतात. नेम नाही दिशा बदलून. खेकडा दगडातून डोके बाहेर काढू लागला की तिच्या अंगावर शहारे येतात. भीती आणि किळस. भीती आणि जबाबदारी. जबाबदारी? नाहीतर काय? अशी पांगळी विद्रूप पोर कोण गळ्यात बांधून घेणार जन्मभर? आपण काढलेला उपायच बरोबर आहे. खेकडा ठेचलाच पाहिजे. तो ठेचलाच पाहिजे. तो खेकड्यांना दगड मारीत राहतो. पण ती काही त्याला थांबवत नाही. तशी ती फार भित्री आहे. कुठल्याही प्राण्याची तिला अशीच भीती वाटते. खेकडा तरी मोठाच. साध्या झुरळाला सुद्धा ती काही कमी घाबरत नाही. आणि एखाद्या वेळी पाल अंगावर पडली तर ती रडून ओरडून घर डोक्यावर घेते. घामाने तिचे अंग डबडबते. मग रात्री तिला वाईट वेडीवाकडी स्वप्ने पडतात. लाल रंगाच्या आकृतींची, वठलेल्या झाडांची, अनेक अनामिक गोष्टींची तिला उगाच भीती वाटते. दुपारी पिवळ्या धमक उन्हातून रस्ता ओलांडण्याची, न बोलता एकटक बघत रस्त्यात बसलेल्या भिकाऱ्याची, केसातून उशीवर पडलेल्या बारक्या प्राण्यासारख्या दिसणाऱ्या वाळक्या पानाची.
डॉक्टरांनी सांगितले आहे की तिचे हृदय पुरेसे मजबूत नाही. तिला फार घाम येतो. तो पुसण्यासाठी ती सतत छोटे छोटे रंगीत रेशमी रुमाल हातात बाळगते. तशी ती फार नाजूक आहे, एखाद्या प्लास्टिकच्या बाहुलीसारखी. कधी कधी हे बाहुलीपण फारच जाणवते, विशेषतः रंगवलेल्या पापण्या कृत्रिमपणे थरथरत ठेवताना आणि सफाईदार इंग्रजी बोलण्यासाठी रक्तासारख्या लाल रंगीत ओठांच्या आकर्षक हालचाली करताना. पण त्याला हे आवडते. किंबहुना त्याची बायको तशी नव्हती, म्हणून तर त्याला तिचा संताप यायचा. तशी काही ती दिसायला वाईट नव्हती, पण चार चौघात उठून दिसण्यासाठी कसे राहावे, कसे वागावे याची तिला फारशी कल्पना नव्हती. चार चौघात जायला ती फार उत्सुक नसायची. बोलण्यात सुद्धा मागे मागेच. मुलीच्या जन्मानंतर तर तिचा बांधा अधिकच सैल झाला. वरचेवर तिला कसले कसले आजारसुद्धा व्हायला लागले. सारखे तिचे सांधे धरायचे आणि अंग दुखायचे. तिच्या या अशा त्रासापायी सारखे त्याच्या हौसेवर पाणी पडायचे. त्याने कधी कुठे जावे, कुणाला बोलवावे, नाटक सिनेमाची तिकीटं काढावीत आणि त्याच्या बायकोने हिरेमोड करावा, असेच नेहमी व्हायचे. अखेरीस त्याच्या बायकोची ही सगळी दुखणी विकोपाला गेली आणि त्यातच ती वारली. त्याला दुःख झाले नाही, उलट सुटल्यासारखे वाटले. पण बायको जरी मेली तरी घरातला आजार संपला नाही तो नाहीच. कारण मुलीला आधीच पोलिओ झाला होता. तिची तब्येत जेमतेमच असायची. तिला मॉन्टेसरीत घातली होती, पण ती काही शिकेल बिकेल अशी अपेक्षा नव्हती. आपले काड्यांसारखे हातपाय, चिकट डोळे, उदास मुद्रा आणि पाठीवरचं कुबड घेऊन ती घरभर फिरत राहायची. त्याला ते बघवत सुद्धा नसे. एखाद्या बेढप प्राण्याकडे बघावे तसे तो तिच्याकडे एका विचित्र कुतूहलाने, दयेने, घृणेने आणि शोकाने पाहत राही. बायको मेल्यानंतर सुद्धा त्याला या मुलीच्या पायी असं खोड्यात पडल्यासारखं झालं होतं. तसा तो मोठा स्वच्छंदी जीव होता. मोकळ्या हवेत फिरावे, खेळावे, पोहायला जावे, एखाद्या सुंदर मुलीला छातीशी धरावे, अशा सगळ्या आवडीनिवडी त्याला होत्या. पण प्रत्यक्षात त्याला आपल्या दुबळ्या मुलीला सांभाळीत घरी बसावे लागे. यातून सुटका व्हायची ती ती घरी येई तेव्हाच, त्याची प्रेयसी. ती दोघे घरात क्वचितच बसत, कारण मुलगी, तो खेकडा. घर समुद्रकिनाऱ्यावरच होते. ती दोघे वाळूत नाही तर दगडात जाऊन बसायची. मुलीकडे बघायला खालच्याच बिऱ्हाडातला एक मुलगा यायचा. तो दररोज तिच्याशी खेळायचा. कधीकधी रात्री जेवण झाल्यावर सुद्धा यायचा. मग ती दोघे मिळून तिच्या वडिलांकडून गोष्टी उकळीत.
या मुलाचा या रोगट, अशक्त मुलीवर भारीच लोभ होता. तसे म्हटले तर तिला धावता येत नसे की खेळता येत नसे. परंतु तरीही तो मुलगा कसा कोण जाणे तासनतास तिच्यासोबत वेळ घालवी, तिच्यासाठी ठोकळे रचीत, तिला चित्रे दाखवीत, गोष्ट सांगत, गाणी म्हणत तिच्यासोबत बराच वेळ घालवी. त्याला त्या दुर्बळ, रोगट जीवाची विलक्षण माया होती. मला तो खेकडा मुळीच आवडला नाही, केव्हाच. ती रुमाल बोटाभोवती गुंडाळीत म्हणते. ते माहीत आहे गं, म्हणून तर शेवटी मी हा निर्णय घ्यायला तयार झालोय. नाहीतर इतके दिवस धीरच होत नव्हता. तो आपला खेकड्यांना खडे मारण्याचा उद्योग पुढे चालू ठेवीतच म्हणतो. ती हसते. वेडावून जाऊन तो तिच्या अधिक जवळ सरकतो आणि म्हणतो, तुझ्या हट्टीपणाची मात्र कमालच आहे. माझ्या हट्टाला कारण आहे आणि तुम्हालाही ते पटते आहे. तो नुसतीच मान डोलावतो. लुळी पांगळी मुलगी गळ्यात बांधून घ्यायच्या तयारीने का मी तुमच्याशी लग्न करू? माझ्या आयुष्याची कल्पना फार वेगळी आहे. आयुष्य कसं सुंदर, मोकळं, स्वच्छंद हवं. वर बोट दाखवीत ती म्हणते, त्या पक्षासारखं. पांढरा शुभ्र पक्षी, संथपणे समुद्रावरून उडणारा. तो खाली खडकावर उतरतो आणि ओरडतो अत्यंत कर्कशपणे. पण ती गेल्यानंतर तरी करशील ना लग्न? अर्थातच. म्हणून तर माझी इतकी घाई. त्या खेकड्याला. खेकडा. त्या उल्लेखानेच त्याला हसू येते. खेकडा. किती सहज बोलते ही. पूर्वी आपल्याला ओशाळल्यासारखं व्हायचं. जसा तिला पोलिओ झाला ही आपलीच चूक. पूर्वी रागसुद्धा यायचा आणि आता गंमत वाटते. गंमत? ही गंमत नाही, हे काहीतरी फारच भयंकर आहे. त्याचे हसू मावळते. जमणार आहे ना सारं नीट? तू काही काळजी करू नकोस गं. मी आज रात्रीच तिला. पूर्वीच्या गोळ्या आहेतच घरात, तिच्यासाठी आणल्या होत्या. असे उघड बोलल्यानंतर त्याच्या अंगावर बारीकसा शहारा येतो. ती मात्र प्रसन्न हसते. ही इतकी भित्री, पण याबाबतीत तिला भीती कशी नाही वाटत? म्हणा ती भित्री असली तरी व्यवहाराच्या बाबतीत कठोर होऊ शकते. कितीदा तरी असा अनुभव आलाय मला.
तसे म्हटले तर मी त्या मुलीचा बापच आहे. पण मी नाही का झालो कठोर? सुखासाठी, स्वतःच्या सुखासाठी. हा स्वार्थ आहे, पण तो रोगी जीव तरी जगात काय मोठासा सुखी होणार आहे? एका परीने अशा निरुपयोगी आयुष्याचा शेवट हा परोपकारच आहे. खेकडा कुठली. खेकड्याला ठेचण्यात कसला आलाय कठोरपणा. तरीही भीती वाटावी. हिला कशी नाही वाटत भीती? दिसते तर नाजूक. पण हा नाजूकपणा शरीराचाच. मनाने ती माझ्याहूनही खंबीर आहे. मला अशाच खंबीर बायकोची गरज होती. पहिली अगदीच लेचीपेची, शब्दाबाहेर न जाणारी. पण ही फार नाजूक. सारखा दम लागतो, धाप लागते, घाम येतो, मे बी हार्ट ट्रबल. आपल्या घरात एकसारखा आजार येतो तरी कुठून? पण नाजूकपणा हा काही आजार नाही. शिवाय तिची टॉनिक बिनिक चालू आहेतच. एवढा कसला विचार चाललाय? ती ओठ मुरडूनच विचारते आणि त्याची समाधी तुटते. एवढं जर जड वाटतंय तर? नाही गं, त्याचा नव्हतो मी विचार करत. तो कसेबसे हसतो. ती खळखळून हसते. तो दचकतो. विचारतो, का गं, काय झालं? तुम्ही म्हणताय हे मला जमेल म्हणून. पण माझी अगदी खात्री आहे की आयत्या वेळी तुम्ही कच खाल. उद्या मी येईन तेव्हा तो नक्कीच तुमचा खेकडा पुन्हा बिछान्यात दिसेल. बघशीलच तू. तो म्हणतो आणि उठतो. त्याच्या चाहुलीने खेकडे खडकात धूम पळतात. ओहोटीची वेळ आहे. किनारा शांत. एखादा पक्षी हाक मारल्याप्रमाणे ओरडत डोक्यावरून फडफडून जातो. रात्र पडू लागली. तो घरी येतो तेव्हा त्याची मुलगी वाट पाहून कंटाळून झोपेला आलेली असते. तो विचारतो, काय गं, एकटीच? तुझा दोस्त नाही आला वाटतं? तो आज ट्रिपला गेलाय. त्याला नकळत हायसे वाटते. तो भराभर जेवून घेतो, मुलीलाही भरवतो. आज तिला भरवताना आपल्याला खूप वाईट वाटेल असे त्याला वाटले होते. पण प्रत्यक्षात तसं काहीच होत नाही. उलट उद्यापासून हा त्रास चुकेल असे वाटते. आणि मग लग्नात बायकोला घास भरवतात त्याची अंधुक आठवण होऊन तो स्वतःशीच हसतो. तो हसतो तशी ती मुलगीही हसते. त्याच्या कपाळावर आठ्या पडतात. ती दोघे जेवून उठतात. तो तिचे हात धुतो. नॅपकिन शोधताना ती वेंधळेपणा करते. नॅपकिन तिला कधीच वेळेवर सापडत नाही आणि त्याबद्दल ती नेहमी बोलणी खाते. तोच मग तिला नॅपकिन शोधून देतो. आजही देतो आणि एकाएकी त्याच्या गळ्यात औंढा येतो. पण तो तिला काहीच बोलत नाही. ती मंदपणे नॅपकिननं ओठांच्या कडा पुसीत राहते.
बी अवेअर, तू हळवेपणा करशील. निश्चय तसाच पडून राहील. ती हसेल. संध्याकाळी म्हणाली होती, आयत्या वेळी कच खाल. ती सुंदर, नाजूक, बाहुलीसारखी. लग्न, सुखी आयुष्य, मोकळे आयुष्य. एकदा हा खेकडा मरून गेला की झालंच. असं दचकायचं नाही. नुसत्या गोळ्या दिला की. उद्या मी येईन तेव्हा तुमचा तो खेकडा पुन्हा बिछान्यात दिसेल असंच म्हणालीये ना ती? पाहूच कसा दिसतो तो. नाहीच दिसायचा. मी स्वतःच्या हातांनीच. तो गाद्या घालतो आणि मुलीला झोपवतो. पांघरूण घालून गोळ्यांची बाटली आणायला जातो. बाहेरच्या खोलीत येता त्याच्या पायातील शक्ती संपल्यासारखी होते. तो क्षणभर तिथेच स्टुलावर टेकतो. त्याचे कान तापतात आणि डोक्यात घणाचे घाव पडू लागतात. मिनिटभराने तो उठतो आणि ड्रॉवरमधून गोळ्यांची बाटली काढतो. एक गोळी काढतो, मग दोन काढतो. तिला कायमची शांत झोप लागायला किती गोळ्या लागतील याची त्याला कल्पनाच येत नाही. तो सगळ्याच गोळ्या काढून घेतो आणि मधल्या खोलीत पाऊल टाकतो. मुलीचे अंथरूण रिकामे आहे. तो गोंधळतो. डोक्यात घणाचे घाव बसतात. तसाच स्वयंपाकघरात येतो. तिथे एका कोनाड्यात गणपतीची तसबीर असते. मुलगी गणपतीच्या चित्रापुढे हात जोडून उभी आहे. तो मूळचा तसा नास्तिकच. मुलीला पोलिओ झाला तेव्हा बायकोनेच ती गणपतीची तसबीर आणली होती. मुलीचे प्राण वाचावेत म्हणून ती येता जाता तसबिरीपुढे हात जोडायची. कधीकधी त्यालाही जोडायला लावायची. नंतर तिनेच त्या मुलीला रोज रात्री झोपण्यापूर्वी देवाला हात जोडायची सवय लावली होती. याही बाबतीत त्याला मुलीची चीड यायची. तिला कधीच वेळेवर आठवण व्हायची नाही. आणि नीट पांघरूण घालून झोपवले की तो सगळे पांघरूण विस्कटून उठायची आणि वेड्यावाकड्या पायांनी खुरडत जाऊन स्वयंपाकघर गाठायची. आपले काड्यांसारखे हात देवापुढे जोडून आई शिकवल्याप्रमाणे म्हणायची, मला बरं वाटू दे देवा, मला बरं वाटू दे. पण आज तो तिला काहीच बोलला नाही. ग्लासात पाणी ओतून घेतो आणि तिला म्हणतो, चल. तिला अंथरुणात बसवून तो एक एक गोळी देऊ लागतो. ती यांत्रिकपणे एका असहाय विश्वासाने गोळ्या घेऊ लागते. आणि त्याचवेळी बाहेरचा दरवाजा ठोठावला जातो.
तो विलक्षण दचकतो. पण मग निर्धास्तपणे काम करू लागतो. कारण त्या ठोठावण्यावरून कोण आलं आहे हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. खालच्या बिराडातला मुलगा. मोठे माणूस असते तर त्याने दारावरची घंटी वाजवली असती. पण ह्या मुलाचे हात घंटीपर्यंत पोहोचत नाही, म्हणून तो नेहमी दार ठोठावतो. दार ठोठावल्याचा आवाज ऐकून मुलगी सावध होते. पण त्याने जरबेने औषध घे असं म्हणताच ती मुकाट्याने घेऊ लागते. शिवाय तिला थोडं गुंगल्यासारखंही वाटू लागतं. दार ठोठावणं चालूच आहे. तो तिकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच्या डोक्यात घणाचे घाव बसू लागतात. यावेळी कुणी यायला नको, कुणीच यायला नको. हे एकदा नीट पार पडलं म्हणजे झालं. गुंगी चढायला लागली आहे. पण हा दरवाजा? आत्ता यायचं त्या मुलाचं काय एवढं अडलंय? दरवाजेवरचे ठोके एकाएकी थांबतात. त्याला हायसं वाटतं. मुलगा दार ठोठावणे थांबवतो, पण निघून जात नाही. आज दार का उघडत नाहीयेत? कुलूप तर दिसत नाही. परत जाऊया का? पण मग सगळी गंमत, ट्रिपवरून आणलेली फुलं, दगड, सगळं तर दाखवायचंय तिला. ठोठावलंच पाहिजे दार. तो पुन्हा दरवाजा ठोठावू लागतो. दार ठोठावलंच पाहिजे. कदाचित झोपली असतील दोघे. पण ती तर चटकन उठून बसते. मग काय झालं असावं? आज संबंध दिवसात भेटली नाही. काय काय गमती सांगायच्या आहेत तिला. पण दारच उघडत नाहीये. उद्या येऊया का? पण ही फुलं उद्यापर्यंत वाळून जातील. अखेरीस दार उघडते. मुलगा सरळ आत जाऊ लागतो. तिचे वडील त्याला थांबवतात. आज ते काहीसे विचित्र वाटतात. थोडे रुक्ष आणि दमलेले. कधी नव्हे ती त्याला आज भीती वाटते. ते अगदी परके परके वाटतात. त्याला धरून ठेवून तो म्हणतो, काय रे, काय झालं? ती कुठे आहे? मुलगा विचारतो. आत आहे. मी जाऊ? नको. ती झोपली आहे. त्याच्या डोक्यात घणाचे घाव आता वाढू लागतात. नको, आता कुणीच यायला नको. ती झोपली आहे. तिला कोणी उठवायला नको. झोपू दे तिला अशीच शांत आणि गाढ. नाहीतर जागेपणी काय सुख आहे तिला? आता कुणी तिच्यापाशी जायलाच नको.
आत्ता उठवली तर उठेल सुद्धा, पण मग कसं तरी करायला लागेल. पण हा मुलगा ओरडेल, कुणाला तरी घेऊन येईल, सगळ्यांना संशय येईल, काहीतरी उलटपालट होईल, सगळी बोटं दाखवतील. त्यापेक्षा सकाळी ती झोपेतच गेली असं सगळ्यांना वाटेल. मित्र डॉक्टर आहे, सर्टिफिकेट देईलच. सगळं संपून जाईल आणि आपण मोकळे. दोनच तर बिराडं आहेत या आडवाटेला, आपलं आणि खालचं. पण आता सांभाळायला हवं. आणि हा मुलगा? एव्हाना मुलगा ओढ घेऊन आत जाऊ लागतो. थांब. आवाज केवढ्याने घुमतो. ती झोपली आहे म्हटलं ना? मुलगा हिरमुसला होऊन परत जाऊ लागतो. दाराशी पोहोचतो. चालला, बरं झालं. अरे पण नेहमी कधी तो लगेच परत जात नाही. ती इतक्या लवकर झोपलेलीही नसते. थोडा वेळ तरी खेळून बोलून एखादी गोष्ट उकळून मगच जातो. आज इतक्या लवकर घरी गेला तर घरच्यांना विचित्र वाटेल. तो ती झोपल्याचं सांगेल, तिच्या वडिलांनी घाईघाईने घालवून दिल्याचं सांगेल आणि मग सकाळी. आज सारं काही रोजच्यासारखंच व्हायला हवं. काही विचित्र खटकण्याजोगं घडणं टाळलंच पाहिजे. कसंही करून त्या मुलाला थांबवलंच पाहिजे. थांब. तो घाम टिपतो. तू ट्रिपला गेला होतास ना? मग मला सांग की तिथल्या गमती. त्याला थोडं बरं वाटतं. डोक्यातले घावसुद्धा कमी होतात. मुलाचाही चेहरा उजळतो. तो आत येऊन बसतो. आपण आणलेल्या वस्तू दाखवतो. काचा, दगड, फुले. हे द्याल का हो तिला? हो ना, सकाळी देईन. असं म्हणून तो वस्तू टेबलावर ठेवून देतो. गप्पांना विषय सुचत नाही. एवढा गुडघ्याएवढ्या पोरासोबत गप्पा तरी काय मारणार? मुलगा यातून मार्ग काढतो. मला गोष्ट सांगता? तो विचारतो. खरे तर त्याला विश्रांतीची फार गरज आहे. त्याचंही डोकं काम करू देत नाहीये. त्याला गोष्ट-बिष्ट काहीच आठवत नाही. पण गोष्टीत निदान बऱ्यापैकी वेळ जाईल म्हणून तो गोष्ट सांगू लागतो. एक होता राजा आणि एक होती राणी. त्यांना होती एक राजकन्या. पुढं काय झालं? राणी मरून गेली. हो, आणि राजानं दुसरं लग्न केलं. त्याच्या थकलेल्या मेंदूत खरंच नवीन काहीच येत नाही. मग तो मुलगाच त्याला मदत करतो. मग त्या सावत्र आईनं राजकन्येचा छळ करायला सुरुवात केली, होय ना? हो हो. तो विलक्षण गळलेल्या सुरात तीच वाक्य परत म्हणतो. अचानक त्याचे डोळे मिटू लागतात. त्या सावत्र आईनं राजकन्येवर जादू केली आणि तिचं काय केलं ठाऊक आहे?
काय केलं बरं? काय सांगावं? झोप, अंधार, आज संध्याकाळी तिचा नाजूक देह, लाल लाल ओठ, भीती, खडकावरचे खेकडे. काय केलं सांगू? खेकडा, खेकडा केला. सावत्र आईनं मुलीचा खेकडा केला. मुलगा लक्षपूर्वक गोष्ट ऐकू लागतो. ही गोष्ट नवीन दिसते. अजूनपर्यंत कुठल्याही सावत्र आईने मुलीचा खेकडा केलेला नसतो. तो बरळत राहतो. अर्धवट जागेपणी, अर्धवट गुंगीत. प्रचंड मानसिक ताण पडल्यामुळे आलेल्या ग्लानीत डोक्यात पडणाऱ्या टोलांच्या तालावर. सावत्र आईनं त्या राजकन्येचा खेकडा केला आणि ती राजाला तिच्या बिछानाशी घेऊन म्हणाली, बिछान्यात बघा, एक खेकडा बसला आहे. तो आपल्याला चावेल, त्याला मारून टाका. राणीनं असं सांगितल्यावर बिचारा राजा काय करणार? त्यानं आपला खेकडा झालेल्या मुलीला स्वतःच्या हातानं. मुलगा खुर्चीतून उठतो. त्याच्या मैत्रिणीचे वडील गोष्ट सांगता सांगता झोपी गेले आहेत हे त्याला विचित्र वाटते. अरेच्चा, हे तर झोपले. गोष्ट सांगताना मोठी माणसं अशी झोपतात का अगोदर? आणि गोष्ट तरी किती विचित्र. म्हणे खेकडा झालेल्या राजकन्येला राजानं. मुलगा पाय न वाजवता उठतो. टेबलावरची फुलं उचलतो. मधल्या खोलीच्या दाराशी जातो. हळूच आत पाऊल टाकतो. त्याची मैत्रीण शांतपणे झोपलेली त्याला दिसते. हातातली फुलं तो तिच्या जवळ ठेवतो. एकाएकी त्याच्या घशाशी आवंढा येतो. कशी झोपलीये, किती विचित्र. विषारी फळ खाल्लेल्या स्नो व्हाईटसारखी. आज झालंय तरी काय हिला? किती विचित्र गोष्ट हे. असं काय होतंय आज? मी रडणार नाही. मी मुलगा आहे. मी रडणार नाहीच. आपण कसल्या तरी प्रचंड वजनाखाली गुदमरून जातोय असे त्याला वाटते. झोपेत त्या मुलीला पांघरूण दूर झालेलं असतं. तिचे काड्यांसारखे बारीक हातपाय त्याला दिसतात. तो ते पांघरूण उचलून तिच्या अंगावर नीट पसरतो. अगदी चांगले गळ्यापर्यंत. पुन्हा पाय न वाजवताच निघून जातो. दाराशी क्षणभर रेंगाळतो, पुन्हा मागे पाहतो. आणि एकाएकी त्याला एका गोष्टीची तीव्रतेने आठवण येते. यांच्या इथं दररोज संध्याकाळी एक बाई येते. नाजूक ओठ रंगवणारी, रक्तासारखे लाल ओठ.
बोलते पण कशी. एक दिवस म्हणत होती, बिछानात पडली की ही मुलगी खेकड्यासारखी दिसते. तिला खेकडा म्हणाली, खेकडा. आणि पुढं बडबडली काहीतरी इंग्रजीत. ही तरी बावळटच आहे. मी सांगितलं तर म्हणाली त्यात काय, कधी कधी बाबासुद्धा मला खेकडा म्हणतात. खेकडा काय, किती विचित्र गोष्ट आहे हे. अरेच्चा. तो चुटकी वाजवतो. त्याचे डोळे विस्फारतात. जीव अधिकच गलबलून येतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळा कार्यक्रम व्हायचा असतो तसाच होतो. दुपारी तो मुलीला अग्नी देऊन परत येतो. डोक्यावरचे एक ओझे दूर झाल्यासारखे होते. संध्याकाळ पडायच्या आतच तो बाहेर पडतो. तिला बाहेर काढतो. ती दोघे भरपूर गप्पा मारतात. एका आडबाजूच्या हॉटेलमध्ये जाऊन ती आईस्क्रीमसुद्धा खातात. ओह, what a relief, तिच्या मनात येते. ती प्रेतासारखी मुलगी जिवंत असती तर छळत राहिली असती. ई, काड्यांसारखे हातपाय तिनं गळ्यात घातले असते. पुन्हा पुन्हा समोर आली असती आणि कुशीतसुद्धा. शी, बिछान्यात खेकड्यासारखी. ती दोघे उशिरा घरी येतात. खालच्या बिराडाकडे ठेवलेली चावी तो मागवून घेतो. दरवाजा उघडतो, परत लावून घेतो. तो हलकेच तिचे चुंबन घेतो आणि म्हणतो, पाहिलंस, तू म्हणाली होतीस तुम्हाला धीर होणार नाही. उद्यासुद्धा तुमच्या बिछानात तो खेकडा दिसल्याशिवाय राहणार नाही. जा, तूच बघ जा आत जाऊन. तो कपडे उतरवू लागतो. ती मोकळ्या मनाने आत जाते आणि एकाएकी तिची रक्त गोठवणारी किंकाळी ऐकू येते. तो आत धावत जातो. ती जमिनीवर पडलेली आहे. तो तिला उठवण्यासाठी जवळ जातो, पण काही उपयोग होत नाही. तिचा देह निष्प्राण झाला आहे. डोळे भयाने तारवटलेले, अजूनही बिछाण्याच्या दिशेने रोखलेले. आणि बिछाण्यात एक मोठा खेकडा नांग्या विस्फारीत बसलेला. तो मागे वळतो. खोलीच्या प्रत्येक सांधीकोपऱ्यातून एक एक गलेलठ्ठ खेकडा बाहेर पडत आहे, आपल्या नांग्या पसरीत. तिची किंकाळी ऐकण्यासाठी जणू काही तो मुलगा कंपाऊंडमध्येच थांबला आहे. ती ऐकू येताच तो पळत सुटतो. हातात चोळामोळा करून गच्च भरलेली रिकामी पिशवी सावरीत वाट फुटेल त्या दिशेने पळत सुटतो. इतका वेळ अडवून धरलेले त्याचे अश्रूही आता मोकळे होतात.